बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रात्रीच्या वेळी प्रवाशांच्या मदतीसाठी आणि सुरक्षेसाठी आवश्यक असलेले सावंतवाडी बस स्थानकातील नियंत्रण कक्ष पूर्णपणे रिकामी होतं. त्यामुळे बस स्थानकाचा कारभार रामभरोसे सुरू होता. पुण्यासारख्या गजबजलेल्या बस स्थानकातील घटना लक्षात घेता सावंतवाडीतील या प्रकारामुळे तीव्र संताप व्यक्त केला जातोय. रात्री सुमारे साडेदहाच्या सुमारास हा प्रकार निदर्शनास आला. नियंत्रण कक्षात केवळ खुर्च्या असल्यानं प्रवाशांना कोणताही मदतीचा हात मिळाला नाही. तसेच आगार व्यवस्थापक, स्थानक प्रमुख यांचे दूरध्वनी क्रमांक इथं आहेत, मात्र ते लागत नसल्यामुळे संतप्त प्रवाशांनी संबंधित अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली. प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री उशिरा बस स्थानकावर बसची वाट पाहणाऱ्या प्रवाशांना काही अडचणी आल्यामुळे त्यांनी नियंत्रण कक्षात जाऊन मदत घेण्याचा प्रयत्न केला, मात्र नियंत्रण कक्ष पूर्णपणे रिकामं होतं. केवळ तिथं खुर्च्या आणि इतर सामान होतं. एकाही कर्मचारी तिथं उपस्थित नव्हता. त्यामुळे कोणत्या बस कोणत्या फलाटावर येणार किंवा इतर कोणत्याही माहितीसाठी प्रवाशांना ताटकळत उभं राहावं लागलं. महिला, ज्येष्ठांसह उपस्थित प्रवाशांना याचा मनस्ताप सहन करावा लागला. नियंत्रण कक्षात कोणीही नसल्यामुळे काही प्रवाशांनी स्थानकात लावण्यात आलेल्या फलकावर दिलेल्या आगार व्यवस्थापक, स्थानक प्रमुख यांच्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र हे दोन्ही क्रमांक बंद होते. त्यामुळे तातडीच्या वेळी संपर्क साधता येण्यासारखी कोणतीही यंत्रणा कार्यान्वित नसल्याचं स्पष्ट झालंय. सार्वजनिक वाहतूक सेवा देणाऱ्या एस टी महामंडळाच्या महत्त्वाच्या स्थानकात हे गैरव्यवस्थापन समोर आल्यानं प्रवाशांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. बस स्थानकातील या बेजबाबदार कारभाराबद्दल प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली. या प्रकाराची गंभीर दखल घेऊन आगार प्रमुख, स्थानक प्रमुख आणि इतर संबंधित कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. प्रवाशांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी सदैव तत्पर असणं हे एस टी प्रशासनाचं कर्तव्य आहे, मात्र त्याचा भंग झाल्याचं या घटनेतून सिद्ध झालंय. यामुळे सावंतवाडी बस स्थानकाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.